नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shri narayangiri agro या यूट्यूब चॅनलला पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ आपण या ठिकाणी तुमच्यासमोर घेऊन येत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सर्व पिकांच्या संतुलित आहाराचा साचा सोबती. बरोबर आहे शेतकरी मित्रांनो, सर्व पिकांच्या संतुलित आहाराचा साचा सोबती म्हणजे या ठिकाणी आपण बघतोय ॲव्हेना न्यूट्रीमिक्स किट. ॲव्हेना न्यूट्रीमिक्स किट यामध्ये काय आहे तर <clears throat> या किटमध्ये प्रणम ॲग्रो कंपनीनं दिलेला आहे दोन दुय्यम अन्न घटक, त्यानंतर 4 मायक्रोन्युट्रिएंट आणि मुळाच्या पोषणासाठी आणि अन्नद्रव्याच्या शोषणासाठी ॲमिनो ॲसिड, फुलविक ॲसिड आणि सीवीड एक्स्ट्रॅक्ट. तर अशा पद्धतीनं या किटमध्ये सर्व मिश्रण या ठिकाणी दिलेलं आहे. तर या किटला मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच म्हटलेलं आहे की सर्व पिकाच्या संतुलित आहारांचा सच्चा साथी. आपण संतुलित आहार देतो पण त्या पिकाने घेतलाय नाही घेतला याकडे आपण लक्ष देत नाही. तर ही किट, ही जी ॲव्हेना न्यूट्रीमिक्स किट आहे, ही किट वापरल्यानंतर तुम्हाला जो तुम्ही संतुलित आहार दिलेला आहे त्याचं पूर्णपणे शोषण करण्याचं आणि ते उचलण्याचं काम या ठिकाणी होतं आहे. म्हणून याला सर्व पिकाच्या संतुलित आहाराचा सोबती या ठिकाणी म्हणण्यात आलेला आहे. तर हे वापरायचं कसं याबद्दल आपण थोडक्यात माहिती मी तुम्हाला देत आहे. हे ॲव्हेना न्यूट्रीमिक्स किट हे याची कंपनीनं 3 पॅकिंगमध्ये या ठिकाणी दिलेलं आहे. 10.5 किलो 100 लिटर त्याच्यामध्ये मिश्रण तयार होतं. 21 किलो त्याच्यामध्ये 200 लिटर पाणी या ठिकाणी तयार होतं, अन्नद्रव्य या ठिकाणी तयार होतं. आणि 52.5 किलो यामध्ये 500 लिटरसाठी 52.5 किलोची पॅकिंग दिलेली आहे. सर्वप्रथम काय करायचं आहे मित्रांनो, हे वापरण्यासाठी हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर मी एक साधारणपणे 21 किलोचं उदाहरण देतो या ठिकाणी. 21 किलोची किट तुम्ही दुकानदाराकडनं घ्यायची आहे. घरी गेल्यानंतर टाकी स्वच्छ धुवून घ्यायची, 200 लिटरची टाकी. त्यामध्ये तुमचं जे पाणी ते पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मिश्रण व्यवस्थित व्हावं, सगळं द्रव एकरूप व्हावं म्हणून नॅटल या ठिकाणी दिलेलं आहे कंपनीनं. नॅटल त्या ठिकाणी टाकायचं आहे. आणि नंतर पूर्ण किट एका एक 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 सोल्युशन मिक्स करून शेवटला 2 किलो युरिया त्याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि रोज 15 दिवस सावलीला ती टाकी ठेवायची आहे. रोज 15 दिवस सकाळ संध्याकाळ त्याला ढवळायचं आहे. आणि 15 दिवसानंतर हे मिश्रण तुमचं तयार होतं. आणि हे मिश्रण तयार झाल्यानंतर साधारणपणे पिकाच्या हिशोबाने आठवड्याला एक साधारण एका एकरला 10 लिटर तुम्ही सोडायचं आहे. याचा खर्च, एका लिटरचा खर्च फक्त 11 रुपये आहे. तर आता मी सांगतो मित्रांनो, हा सच्चा सोबती कसा. जे तुम्ही अन्नद्रव्य जमिनीमध्ये टाकलेलं आहे, जर तुम्ही दर आठवड्याला ॲव्हेना न्यूट्रीमिक्स ड्रीपमधून जर देत असाल तर याच्यामध्ये कंपनीनं दुय्यम अन्न घटक आणि सल्फर दिलेला आहे. ते सल्फर ज्यावेळेला तुम्ही ही किट पिकाला सोडता त्यावेळेला ते सल्फर, याच्यामधलं जे सल्फर आहे ते अन्नद्रव्याला प्रमोट करायचं काम करतं. त्याच्यानंतर ॲमिनो ॲसिड असेल, फुल्विक ॲसिड असेल, सीवीड एक्स्ट्रॅक्ट असेल, मुळाची वाढ आणि पोषण क्षमता, शोषण क्षमता वाढण्यासाठी या ठिकाणी पूर्णपणे मदत होती. पिकाची रोगप्रतिकारक क्षमता वाढते. अद्रक पीक असेल तर अद्रक पिकाला जर शेतकऱ्यांनी वापरला असेल तर उत्पन्न वाढतं, सड येत नाही. डाळिंब पीक असेल, उत्पन्न वाढतं, कुठल्याही प्रकारचा डाग, खराब क्वालिटी, उत्तम क्वालिटीचा माल या ठिकाणी खूप शेतकऱ्यांनी वापरलेला आहे. तुम्ही म्हणजे आम्ही कंपनी या ठिकाणी जेवढे जेवढे लोकांनी वापरलं त्यांच्या या ठिकाणी कटआउट लावून पब्लिसिटी या ठिकाणी करणार आहे. तर मी सुद्धा स्वतः कांद्याला वापरलेला आहे. मी वापरले, तुम्ही पण वापरा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्कीच करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.